मुदे रत्नानिह चतुर्दश प्रतिदिने कुर्या सदा शुभमंगलम.
अरे ए, ब- याचं नाव काय? संदीप. संदीप, हा दे सगळ्यांना दे असा.
हा दे देत जा. गण्या पाठवू लाईन.
थांबा थांबा जरा, अ, जरा असा अ, दिसत नाही बरोबर.
बॅटरी लावतो थांब.
हा, बॅटरी लाव जरा. बस बस, हा लाव लाव, असे लावून बरोबर आहे.
हा बरं.
मस्त आला. हा तुझ्या हाताला काय आहे तुझ्या?
या सगळे घ्या. अरे पुढे येऊन घ्या. अरे तुम्ही घ्या तर दिसाल चालेल तिथे. तिकडे बघ, तिकडे बघ. हा पागल.
या बुवा.
तिकडे घ्या. हा हा हा, दिसाल तुम्ही.
हो. हो. हा. अ, नमस्कार मित्रांनो, आज अ, तुळशी विवाह आहे. अ, सध्या मी पाटीलवाडीमध्ये आलो आहे. तुळशी विवाह कसे होतात गावच्या ठिकाणी तुम्हाला मी दाखवणार आहेत. हे ग्रामस्थ आहेत माझ्यासोबत आणि आमची तयारी झाली आहे. हे अ, तुळशीला पण हे अ, सजवणं वगैरे झालं आहे. तर लग्न इथे कसे लागतात ते तुम्हाला मी दाखवणार आहे. आमच्यासोबत राहा.
करा.
हा, स्टार्ट करा.
हा करा.
शुभमंगलम. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लालोडमुरुडविनायकमहं चिंतामणिस्तेवरं लेण्याद्री गिरिजात्मसुवरदं विघ्नेहरं ओझरं ग्रामो राजनसतीत गणपती कुर्या सदा शुभमंगलम.
म्हातारा कडी मुद पोळ कोपरे मासे जळे आवळे ताई ता वरी मोरबुरे जडिले गंगा जळी गुंफिले भांगी लाल गुलाल कुंकुम चिरे लेओनिया लापहा येओनिया वधू मंडपी वधूवरा कुर्या सदा शुभमंगलम.
गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महाशूर नदी ख्याता जया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्या सदा शुभमंगल.
माथा माला कार परस्परे करगळा गाळो निगो पांगणा गाती नाचती अवधिया एका जग जीवना सोन्याचे मणी ओविले भुजगुनी गोऱ्या शशा कानना पाचूचे पदकस्थळी स्मरमणी श्रीदेवकी नंदना शुभमंगलम.
आली लग्न घटी समीपनवरा घेऊनिया वाघरा गृह्योक्ते माधुपार्क पूजन करा अंतस्पटा ते धरा दृष्टान दृष्ट वधूवरा न करता दोघे करा वियुवी वाजंत्रे बहुगळबलान करणे कुर्या सदा शुभमंगलम.
इष्टदेवता कुलदेवता ग्रामदेवता चिंतमूर्त अंतिम लग्न समीपत वाजंत्री.
हा काढा आता. असं.
चला आता फोटो आता दिसतो पाहिजे फोटो. चष्म्याने काय काय दिसलं पाहिजे, गळ्याचं सगळं दिसलं पाहिजे. हो, घ्या.
घ्या तिकडे घ्या,
घ्या. हो, काका.
हे तिकडे घ्या, चला.
अरे मध्ये कुठे फिरतोय?
तिबो तिबो दगडवरती प्रकार.
एकदम लांब टाकलंय.
ए सखाराम, ए साखर दे रे. अंदाजेच माझ्या.
हात उचलला.
ए माझ्या. साखर कुठे?